Hello friends, welcome back to my channel. Me Barr kaa Akshada shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, महाशिवरात्र तर झाली आणि आता उपवास सोडायचा आज. तर मी उपवासासाठी रताळ्यांच्या घाऱ्या करते. तर आता कोणाकोणाला माहीत नाहीत, म्हणजे इकडच्या तर एरियामध्ये माहीत नाहीत पुण्यामध्ये, कारण मी कामावरती पण सगळ्यांना म्हटलं की घाऱ्या खाल्लेत का कधी, तर सर्वजण नाहीच बोलले. तर म्हणजे काहींना माहीत असेल किंवा काय वेगळं नाव असेल त्याला, पण आमच्याकडे घाऱ्या बोलतेत रताळाची चपाती. सो तिचा आज मी म्हणजे रताळाचं पराठा पण म्हणा, तेचाच करते मी उपवास सोडायला. आणि मटकीची उसळ. तर एक छोटीशी रेसिपी तुमच्या रेसिपी तुमच्याशी पण शेअर करते. सो चला.
खूप दिवस झालं व्लॉगिंगचं टाईम टेबल पूर्णपणे हललेलं आहे, कारण मी खूप कंटाळा करत आहे. शूट केलेत पण मला एडिटिंगच केलेलं नाही आहे, मी तसंच पडलं आहे गॅलरीमध्ये सगळं व्हिडिओ. पण आता मी व्हिडिओ पोस्ट करणार आहे, प्रयत्न करणार आहे की dailyvlog मी टाकेन आणि ज्यांना आवडते त्यांनी नक्कीच चेक करत राहा. मी डेली आता vlog टाकायला सुरुवात करेनच. नवीन नवीन कंटेंट शोधणं पण खूप हे असतं. पण आज मी रताळ रताळ्यांच्या घाऱ्या करत होते. आता भरपूर जणांना रताळं माहीत आहेत, पण घाऱ्या म्हणजे काय हेच माहीत नाही. तर अशी म्हणजे पुण्यामधल्या तरी लोकांना ना घाऱ्या म्हणजे काय माहीत नाही. आता त्यांना हे माहीत असेल रताळाचा पराठा असतो, तर आमच्याकडे घाऱ्या बोलतेत. याला तुम्ही रताळाचा पराठा पण म्हणू शकता, पण आम्ही घाऱ्या म्हणतो आमच्या गावाकडे. मग त्यासाठी अगोदर रताळं मी स्वच्छ धुवून घेतली आणि अर्धा किलो रताळ आणले होते बरं का मी. हे कंप्लीट अर्धा किलो रताळ आहेत. माती सगळी त्याची धुवून घ्यायची आणि त्यानंतर मी शिजवून घेतले मी. तुम्हाला जर अगोदर त्याची साल काढायची असेल पिलरनी तरीसुद्धा चालेल. मी साल नंतरनी काढली, पण तुम्ही पिलरने जरी सोललं तरीसुद्धा चालेल. साल कातड त्याचं काढून टाकलं.
त्यानंतर मी रताळ आपल्याला वीस ते पंधरा ते वीस मिनिट पुरेसे आहेत शिजवण्यासाठी, शिजवून घ्यायचे आहेत. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये एकदम मऊ अशी रताळं शिजवून निघतात. त्यानंतर मग आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. पण ही रताळं मी आणलेली नवीन होती, त्यामुळे त्याची सालच पटकन निघत नव्हती. त्यामुळे मी पण तुम्हाला सांगते, पिलरने जरी काढायचं असेल त्याचं कातडं तरी सुद्धा तुम्ही अगोदर काढून नंतर शिजवलं तरी चालेल, पण हाताने पण निघतात एवढंच. आणि त्यानंतर मग व्यवस्थित कुस्करून घ्यायचे आहेत.
एकदम आपल्याला मऊ असं कुस्करायचं आहे. मी हातानेच कुस्करत आहे, हाताने सुद्धा छान कुस्करतात, कारण एकदम मऊ लुसलुशीत शिजतात ती रताळी. आणि त्यानंतर मग मी त्याच परातीमध्ये गूळ खिसून घेतला, कारण मी जास्त भांडी भरवली नाहीत, कारण मला कामावरती जायचं होतं. रताळ साईडला केलं आणि त्याच ह्याच्यामध्ये गूळ खिसून घेतला. आता गूळ तुमच्या चवीनुसार टाका. मी अर्ध्या किलोला टाकलेला अर्धा, साधारण अर्धा पावशेर किंवा थोडा जास्त गूळ टाकला होता. तुम्ही गोड किती खाता त्यावरती डिपेंड आहे. त्यानंतर त्याच परातीमध्ये मी पीठ चाळून घेतलं आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला त्यामध्ये आणि मळून घ्यायचं. तर मळण्यासाठी आपल्याला पाणी एक थेंबसुद्धा यूज करायचा नाही आहे. जर रताळ कमी असेल आणि तुम्हाला जास्त घाऱ्या करायच्या असतील तर थोडंफार नंतरनी थोडा थोडा पाण्याचा हात लावू शकताय तुम्ही, जर कणकेचा अंदाज घेऊन, नाहीतर पाण्याची गरज नाही तशी तर कणिक मळण्यासाठी, कारण त्या रताळाला रताळामध्येच ती कणिक मुरत मुरत जाते. म्हणजे माझ्या तर याला पुरेशी होती, कारण आमच्या दोघांसाठीच मी केलं होतं. पण घरामध्ये फॅमिली मेंबर जास्त असतील तर पीठ जास्त घ्यावं लागतं आणि मग त्यामुळे तुम्हाला पाण्याचा हात लावावा लागला तर लावू शकता तुम्ही, पण थोडं थोडंच हात असा थोडं थोडंच पाणी एकदम ओतू नका. आणि त्यानंतर मग व्यवस्थित मी मळून घेतली कणिक, लुसलुशीत मळायची कणिक एकदम. आणि एक माझा माझी गोष्ट चुकली थोडंसं, हां थोडंसं तुपाचा पण हात टाकला आहे मी इथं. आणि त्यानंतर मी परत थोडीशी घोलमडली कणिक चांगली आणि मळून ठेवली, ते भिजायला ठेवली एक दहा मिनिट. आणि त्यानंतर मग इकडं मटकीची उसळ करणार होते मी रताळ्यांसोबत, कारण डब्याला पण न्यायची होती. दह्यासोबत सुद्धा तुम्ही रताळे खाऊ शकताय, दह्यासोबत सुद्धा खूप छान रताळे लागतात. पण मी उसळ करत होते. आणि दहीच नाही, बटाट्याची जरी भाजी केली ना याच्यासोबत तरीसुद्धा छान लागतात. आणि गरम गरम तुम्ही हे रताळे रताळ्यांचे पराठे घाऱ्या कोरड्यासुद्धा खाऊ शकता, एवढं छान लागतात ते. गरम गरमच मला पण खूप जास्त आवडतात. पण आमच्या इकडे नेहमी हे करतात, म मटकीची उसळ करायची मम्मी, त्यामुळे मी पण मटकीची उसळच करते. कारण लहानपणापासून आमच्या इकडं घाऱ्या केल्या ना की त्याच्यासोबत बटाट्याची भाजी किंवा मटकीची उसळ असंच काहीतरी करते.
तर मटकी घातली मी, आता घाऱ्या लाटायचे आणि रात्रीचे बटाटे शिल्लक होते त्याची एक भाजी करायची. अजून मेथी पण नीट करायची आणि रात्रीचाच बटाटा शिल्लक राहिला जो की मी आत्ता खाणार आहे कारण भूक लागली आहे.
त्यानंतर इकडे मटकी उसळ शिजलेली होती, कारण मी फक्त पाण्याचा शिंतोडा दिलेला, मला जास्त पाण्यात शिजवायची नव्हती, त्यामुळे अशी कडक मटकी करायची होती. आणि त्यानंतर मग इकडं घाऱ्या मी लाटून घेतले. तर तुम्हाला एक सांगायचं आहे मला, जी मी तर चूक केली ती तुम्ही करू नका, कारण मला पण आमच्या फॅमिलीतल्या मेंबरमधलंच एक जण बोललं की घाऱ्यांना तेल लावायचं नाही म्हणून, म्हणजे घडी घालायची नाही, आपण जशी चपात्याला घाल घालतो ना तशी घडी नाही घालायची, डायरेक्टली लाटून घेतल्या तरी चालते. पण मी एक ऑब्झर्वेशन केलं, जर मी घडी घातली नव्हती ना घाऱ्यांची तर अजिबात घारी फुगली नाही. आणि मी संध्याकाळी राहिलेल्या कणकीच्या घाऱ्या लाटल्या, पण त्या घडी चपातीगत लाटल्या, म्हणजे आपण चपाती जशा पद्धतीने लाटतो त्याच पद्धतीने लाटल्या, तर खूप छान घाऱ्या फुगल्या होत्या. पण संध्याकाळचा मी व्हिडिओ घेतला नाही, फक्त सकाळचाच घेतला होता. तर घडी घालूनच तुम्ही घाऱ्या लाटा असं मी सांगेन. डायरेक्टली मी जसं दाखवलं व्हिडिओमध्ये तसं नका करू, डायरेक्टलीच लाटायचं, चपातीगत सेम घडी घालून मगच लाटा, जेणेकरून घारी छान फुगेन. कारण ह्या घाऱ्या अजिबात फुगल्या नाहीत, त्यामुळे मी तुम्हाला सांगते की ही चूक तुम्ही करू नका जी मी केली. आणि तुम्हाला एक मी माझ्या लग्नानंतरची आठवण सांगते. तर झालं असं की मी फर्स्ट टाईम रोहितला घाऱ्या खायला घातलेल्या, कारण त्याला पण माहीत नव्हतं घाऱ्या कशा असतात ते. म्हणजे त्याला मी म्हटलं की आमच्यात म महाशिवरात्र झालं की उपवास सोडण्यासाठी घाऱ्याच करतेत, म्हणून मग तो बोलला मला पण आण. मग आम्ही दोघांनी सोबतच उपवास सोडला होता एकाच दिवशी महाशिवरात्रीचा दुसऱ्या दिवशी. मग मी डब्यामध्ये मटकीची उसळ आणि घाऱ्या करून घेऊन गेले होते त्याच्यासाठी, आणि त्या घाऱ्या माझ्या हाताने केलेल्या होत्या, कारण मम्मी मामाच्या गावाला गेलेली होती. मग डब्बा माझ्याकडे हात ह्याच्यात होता, कारण भावाला आणि बहिणीला पण करायचा होता. मग मी सकाळचं पहाटे पाच वाजता उठून घाऱ्या वगैरे करून रोहितला दिलेल्या, आणि रोहितनी त्या टायमिंगला फर्स्ट टाईम घाऱ्या खाल्ल्या होत्या.
तर फ्रेंड्स, कामावरती आल्यावर आता व्हिडिओ घेते. मला उशीर झालेला, अर्धा तास लेट आली आज मी कामावरती. खूप धावपळ धावपळ झाली त्यामुळं. तर आता जस्टच पोचली आहे मी आणि व्हिडिओ शूट करते. तर चला आता ब्लॉगचा एंड करते. भेटूयात आपण अजून अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. व्हिडिओला लाईक करा, कमेंट, शेअर, सबस्क्राईब पण करत जावा जर व्हिडिओ आवडत असतील तर. एवढंच. <laughs>